या आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील एकल महिला. एकल महिलांसाठी राज्य शासन त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी 2250 रुपये मदत देतं, परंतु मागील वर्षी नोव्हेंबरनंतर एकाही विद्यार्थ्याला पैसे दिले नाहीत. त्यापेक्षाही जास्त काळ अनेक महिलांना पैसे मिळाले नाहीत, मुलांना पैसे मिळाले नाहीत. अशा या महिलांची तक्रार आहे, ती त्यांच्याकडूनच आपण ऐकूया. ताई, सांगा.
मी प्रियंका विसे. मी 2023मध्ये फॉर्म भरला, तर एवढ्या काळात मला एकदाच हप्ता आलेला आहे.
नमस्कार, मी कोमल नवनाथ खटाळ. मी मागच्या वर्षी नोव्हेंबरमध्ये फॉर्म भरलेला आहे, पण मला एकदाच पैसे आले.
मी अर्चना चासकर. मी 2022ला फॉर्म भरलेला आहे, फक्त 4 हप्ते आले.
नमस्कार, मी अस्मिता अभय विसाळ. मी 2023ला फॉर्म भरला, पण मला एकही हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही.
नमस्ते, मी स्वाती जाधव. मी 2022ला फॉर्म भरलाय. इतक्या दिवसामध्ये मला फक्त 3-4 हप्ते आले.
मी योगिता विजय नवले. मी 2022मध्ये फॉर्म भरलेला आहे. मला फक्त एकच हप्ता आलेला आहे आतापर्यंत.
मी जयश्री फापाळे. मी 2019मध्ये फॉर्म भरलेला आहे आणि 2 वर्षापासून माझे पैसे नाही आलेले.
2 वर्षात एकदाही पैसे नाही?
नाही.
मी यास्मिन अय्यूब शेख. माझे पण 2000 मध्येच भरलेले. आता तरी पण आता आले तरी ते पण एकही महिन्याचे आले. त्याच्यानंतर माझे पुढचे ते मागचे पैसे अजून माझे आलेले नाही.
एकदाच हप्ता?
हा, एकदाच.
मी कीर्ती किरण देशमुख. मी 2022मध्ये फॉर्म भरलेला आहे. माझा 3 वर्षातून एकच हप्ता आला.
महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये सौ एकल महिला समितीच्या वतीनं तहसीलदारांना आणि महिला बालकल्याण विभागाला निवेदन आदिती तटकरे माननीय मंत्री यांच्यासाठी दिलं जात आहे. ही वस्तुस्थिती आहे की या महिलांच्या मुलांच्या शिक्षणासाठी असलेली रक्कम सरकारकडून विद्यार्थ्यांना आणि या एकल महिलांना शैक्षणिक खर्चासाठी मिळालेली नाही.